पालक विद्यार्थी अभ्यास दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही बँगलोर येथे आलेलो आहोत आणि या बँगलोर येथील टिपू सुलतान यांचा महल या ठिकाणी आहे. पहा, अतिशय देखणा, आकर्षक असा आहे आणि विशेष म्हणजे याचे जे मोठे मोठे खांब आहेत हे सगळे खांब लाकडी आहेत. वर छत जे आहे ते सुद्धा लाकडी आहे आणि अतिशय सुंदर, आकर्षक आणि मनाला खेचून घेणारे हे नक्षीकाम पाहिल्यानंतर वाटतं की खरंच भारतातली जी कला आहे ती सर्वश्रेष्ठ होती, आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार. आमच्या या मुलांना आम्ही हे ज्यावेळेस दाखवलं त्यावेळेस मुलंसुद्धा खूप खुश झाली, पालकही खूप खुश झाली आणि या कलाकुसरीतून आपणसुद्धा भविष्यकाळामध्ये एखादा आर्किटेक्चर इंजिनियर होऊ शकतो किंवा आपण त्या पद्धतीने प्रयत्न केला पाहिजे असा विचार आमच्या मुलांच्या मनामध्ये नक्कीच आला. या ठिकाणी पहा, कदाचित या हौदावरून असं वाटतं की या ठिकाणी शंभर टक्के कारंजे असतील, कारण मध्ये पाईप आहे आणि सगळ्या बाजूंनी हा खूप मोठा हौद आहे. या इमारतीचं नक्षीकाम अतिशय सुंदर आहे, अतिशय भव्य दिव्य देखणी अशी ही लाकडी इमारत आहे पहा. आणि त्याचे खांब, त्याच्यावरची नक्षी एकसारखी मनाला थक्क करून टाकते. यार खरंच किती जबरदस्त कलाकार होते आपल्या देशामध्ये. आपला हा भव्य दिव्य ऐतिहासिक वारसा, त्या वारस्यातील वस्तू, वास्तू, इमारती यांची जोपासना आपण केलीच पाहिजे आणि त्या संदर्भातले मूल्य शिक्षण आम्ही मुलांना या पालक विद्यार्थी अभ्यास दौऱ्याच्या दरम्यान देत आहोत, जेणेकरून भविष्यकाळामध्ये सुद्धा मुलं असा हा दैदिप्यमान आपला ऐतिहासिक वारसा जोपासतील आणि इतरांनाही तो दैदिप्यमान वारसा जोपासण्यास प्रोत्साहन देतील, प्रेरणा देतील. तुमच्या सर्वांच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, जेवढे खांब आहेत सगळ्या खांबावरची नक्षी एकसारखी दिसते, मग तो मागचा असो, पुढचा असो, कोणताही खांब असो. त्यावेळेस स्पेशल असे कोर्सेस नव्हते किंवा कारागिरी शिकण्याचं विशिष्ट असं कॉलेज नव्हतं, तरीही हे सगळं जे काही नक्षीकाम दिसतंय हे सगळं एकसारखं आहे. आपल्या देशाचा हा दैदिप्यमान ऐतिहासिक वारसा पाहण्यासाठी जसं आपण या ठिकाणी आलोत त्याच पद्धतीनं पर्यटक म्हणून वेगवेगळ्या देशातील लोकसुद्धा या ठिकाणाला भेटी देतात आणि इथला हा ऐतिहासिक वारसा अनुभवतात, त्याची माहिती घेतात. भलेही आज आपण हुबेहूब अशाच ऐतिहासिक वास्तू नाही उभा करू शकत, पण तुमचं नशीब आहे की तुम्हाला इंजिनिअरिंग कॉलेज उपलब्ध आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या फॅकल्टीज आहेत आणि त्याच्या माध्यमातून तुम्हीसुद्धा अशा वेगवेगळ्या कलांमध्ये आपलं आयुष्य, आपलं करिअर घडवू शकता. पण त्यासाठी गरजेचं आहे की आपण प्रत्येकानं आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये आपलं करिअर करणं आणि पालक म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपल्या मुलांच्या पाठीशी खंबीरपणाने आणि ठामपणाने उभं राहणं. मग पहा, आपली मुलंसुद्धा कसा इतिहास घडून दाखवतात. अशा या प्रेरणादायी दैदिप्यमान ऐतिहासिक वास्तूंचं जतन करणं आपलं सर्वांचं राष्ट्रीय कर्तव्य आहे.